गुगल पेने LICचा हप्ता कसा भरायचा आपण पाहूया. गुगल पे ओपन केल्यानंतर खाली व्ह्यू ऑलमध्ये जायचं. व्ह्यू ऑलला क्लिक केल्यानंतर खाली जायचं, पेमेंट कॅटेगरीज व्ह्यू ऑल, त्यानंतर खाली जायचं, त्यामध्ये LIC इन्शुरन्सला क्लिक करायचं, खाली जायचं, LICला क्लिक करायचं. बाकी सर्व कंपन्या आहेत. त्यामध्ये तुमचा पॉलिसी नंबर टाकायचा 911 894 132. मेल ID, जन्मतारीख काय असेल ते टाकायची. जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्ही इथे नाव टाकू शकता, तुमचं निकनेम किंवा टोपण नाव टाकल्यानंतर तुम्ही कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर लिंक करायचं आहे. लिंक झाल्यानंतर येथे तुमचा प्रीमियम दिसेल. पे बिल म्हटल्यानंतर पेमेंट होऊन जाईल.